नाशिकमध्ये काँग्रेस आणि मनसेला खिंडार पडले असून माजी नगरसेवकांसह काँग्रेसच्या माजी आमदाराने आज भाजपात प्रवेश केला. मंत्री गिरीश महाजन यांच्या उपस्थितीत हा प्रवेश सोहळा भाजपच्या वसंत स्मृती येथील कार्यालयात संपन्न झाला. प्रवेश सोहळ्यावेळी आमदार राहुल ढिकले, आमदार राहुल आहेर, आमदार सीमा हिरे, माजी आमदार बाळासाहेब सानप, विजय साने, शहराध्यक्ष सुनील केदार यांच्यासह भाजपचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. चांदवडचे माजी आमदार गिरीश कोतवाल, नाशिकचे माजी उपमहापौर गुरमीत बग्गा, माजी नगरसेविका नंदिनी बोडके, काँग्रेसचे नरेश पाटील, नीलम पाटील, गौरव गोवर्धन यांनी आज भाजपात प्रवेश केला.
आणि आपल्या तत्वाला धरून राजकारण भाऊंनी कायम केलेलं आहे. मागच्या काळामध्ये आदरणीय नेतृत्वाला गिरीश भाऊंची आणि बाकी नेतृत्वाची जेव्हा शिरीष भाऊ कोतवालांची चर्चा झाली, त्याच्यानंतर मुंबईला परवा आपल्या भारतीय जनता पक्षाच्या सर्व प्रमुख नेत्यांशी मी चर्चा केली आणि जेव्हा सर्वानुमती दिली त्यावेळेस आपण आज गिरीश भाऊंच्या हस्ते हा प्रवेश करतोय.
ए ए, ए दादा, ए, आपला लाईव्ह चालू आहे ना. तू कोणता फोटो घेतो आता? झाले ना आता. नाही नाही, ते वेगळं घेणार आहे ना.
मला वाटतं याच्यानी शिरीष भाऊंच्या येण्यानी म्हणजे आता थोडंसं गिरीश भाऊ शिरीष भाऊ ते वाटत नाही ना, पण सिनियर नाही येते.
आता हे म्हणता गिरीश भाऊ वयाने माझ्यापेक्षा 2 महिने मोठे, असं वाटतं का तुम्हाला कोणाला? तुम्ही काय सांगताय?
शिवाजी दादा बसते कादव्याचे व्हाईस चेअरमन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमधनही त्यांनीही आज प्रवेश केलाय.
सर्व मान्यवर, वेळ कमी आहे, साहेबांचं विमानाचं उतरलं, मुख्यमंत्री महोदयांचं विमान उतरलेलं आहे, मला तिथे जायचंय, पण आता अर्ध्या रस्त्यात भेटावं लागेल किंवा मग मला इथेच त्यांचं स्वागत करावं लागेल, त्यामुळे वेळ खूप कमी आहे, सगळ्यांची माफी मागतो. सर्व मान्यवर, माझ्या समोर बसलेले सर्व बंधू आणि भगिनींनो, आज आपण
ते बंद आहे रे.
शिरीष भाऊंचा पक्षामध्ये या ठिकाणी प्रवेश केलेला आहे. शिरीष भाऊंनी पक्षामध्ये यावं यासाठी माझी बऱ्याच
कर झूम.
दिवसापासून माझी इच्छा होती, पण काही योग येत नव्हता, काही जमत नव्हतं. पण आज गेल्या 2-3 दिवसापासून मी बोलतो, राहुल दादांचं माझंही बोलणं झालं आणि आज तो दिवस आलेला आहे. आज खरं म्हणजे हा कार्यक्रम मोठ्या मैदानामध्ये पाहिजे होता आणि आपल्याकडेच पाहिजे होता, चांदवडला. आहेत, उपमहापौर आलेले आहेत महानगरपालिकेत नाशिकचे, त्यांनी सुद्धा या ठिकाणी प्रवेश केलेला आहे. माजी नगरसेविका नंदिनीताई बोडके, माजी नगरसेविका कैलासवासी विमलताई पाटील यांचे चिरंजीव नरेश पाटील, नरेश पाटील, नीलम पाटील यांनी सुद्धा या ठिकाणी प्रवेश केलेला आहे. आमचे इथले प्रतिष्ठित व्यापारी गौरव अग्रवाल, सामाजिक कार्यकर्ते गौरव गोवर्धने, कादवा साखर कारखान्याचे उपाध्यक्ष शिवाजी दादा बस्ते, अजून कोण कोण प्रमुख आहे, सुनील मामा पाचोरकर, कोण कोण शिरीष भाऊ, सगळे अनेक सरपंच आहेत, सहकार क्षेत्रातले प्रमुख पदाधिकारी आहेत, या सगळ्यांनी पक्षामध्ये या ठिकाणी प्रवेश केलेला आहे. आपलं सगळ्यांचं मनापासून मी या ठिकाणी स्वागत करतो. आजपासून आपण सगळे भाजपवासी झालेला आहात. शिरीष भाऊ, सगळ्या क्षेत्रामध्ये आपण किती पुढे चाललेलो आहोत. मोदीजी 11 वर्षापूर्वी पंतप्रधान झाले त्यावेळेला आपण 11व्या नंबरवर होतो, आज आपण चौथ्या नंबरवर, 5व्या नंबरवर आलेलो आहोत. आपली अर्थव्यवस्था सुधारलेली आहे, अतिशय वेगाने आपली घोडदौड चाललेली आहे आणि सगळ्या क्षेत्रामध्ये तुम्ही आपली सगळे तर रोड बघतायत, या 10 वर्षामध्ये कशी परिस्थिती झाली इन्फ्रास्ट्रक्चरच्या बाबतीमध्ये, रेल्वे कशा सुपरफास्ट निघालेल्या आहेत, विमानं कशी आता पळायला लागलेली आहेत, सगळ्या जिल्ह्यामध्ये विमानतळ होत आहेत, इंडस्ट्रीज किती वेगाने या ठिकाणी वाढायला लागलेली आहे. आणि म्हणून मोदींच्या नेतृत्वाखाली सगळ्या ठिकाणी रोड बघतायत, या 10 वर्षामध्ये कशी परिस्थिती झाली इन्फ्रास्ट्रक्चरच्या बाबतीमध्ये, रेल्वे कशा सुपरफास्ट निघालेल्या आहेत, विमानं कशी आता पळायला लागलेली आहेत, सगळ्या जिल्ह्यामध्ये विमानतळ होत आहेत, इंडस्ट्रीज किती वेगाने या ठिकाणी वाढायला लागलेली आहे. आणि म्हणून मोदींच्या नेतृत्वाखाली सगळ्या ठिकाणी, विशेष करून पाकिस्तानसारखं छोटंसं राष्ट्र, बांगलादेशसारखं छोटंसं राष्ट्र आपल्याला जेव्हा तेव्हा जाऊन भरायचं, चायना तिकडून आपल्या वाटेला जायचं, बॉर्डर मस्ती करायचं, पण आज मोदींच्या नेतृत्वाखाली देश सुरक्षित आहे. आपल्याला याची कल्पना आहे. पाकिस्तानने पूर्वी नुसतं बॉम्बस्फोट केला तरी आम्ही युरोपकडे पाय पडत जायचो, अमेरिकेकडे पाय पडत जायचो, पण आज ती परिस्थिती राहिली नाही. आज ईट का जवाब पत्थर से त्या ठिकाणी आहे. आणि म्हणून मला असं वाटतं एका सक्षम हातामध्ये त्या देशाचं नेतृत्व आपण सोपवलेलं आहे. आणि म्हणून देशामध्ये मोदी कासलीवाल कुठे आहेत? बदललं नाही का? हा, तर ही सगळी मंडळी त्या ठिकाणी आहे. आपण त्यांच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी हा प्रवेश झालेला आहे. दादा तर अतिशय सिनियर आहेत, मला वाटतं अनेक निवडणुका आपण लढलेला आहात. आपण 2 वेळा मला वाटतं आमदार होतात. तेवढं आपण कुठल्या कुठल्या साली होता? 99, त्यावेळेला मी पण होतो. मी 95 पासून आमदार आहे. मी सतत 7 वेळा निवडून आलेलो आहे. त्यावेळेला दादा माझ्या सोबतच त्यावेळेला ते होते. पण तुम्ही निवडणुका खूप लढल्या मला वाटतं ना? किती? 7, 8, म्हणजे तुम्ही मला सिनियर आहात. फक्त दादा एवढं मी फक्त निवडून आलो प्रत्येक वेळेला, दादा 2 वेळेला निवडून आलेले आहेत, काही हरकत नाही. पण आता निश्चित दादा यांच्या सोबत आहेत. आपण सगळेजण मिळून नवे कार्यकर्ते असतील, जुने कार्यकर्ते, आपल्यामध्ये कुठे भेदभाव राहणार नाही. एकदा तुम्ही भाजपमध्ये आला की म्हणजे मग तुम्ही सगळे एकत्र होता. निघालेली आहे, मला जाणं फार आवश्यक आहे. आता इथून सभेला सगळ्यांनी यायचं मात्र टक्कर मैदानावर खूप मोठी सभा आता आपण त्या ठिकाणी घेतलेली आहे. मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री म्हणून शिंदे साहेब पण त्या ठिकाणी आहेत, 7, 8, 10 मंत्री आहेत. पण खूप मोठा कार्यक्रम आपण कुंभमेळ्याच्या निमित्ताने त्या ठिकाणी घेतलेला आहे. सर्वांना आग्रहाचं निमंत्रण की आपण सगळ्यांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहावं. पुन्हा आपल्या सगळ्यांचे दादा मनापासून सगळ्या आपल्या सहकाऱ्यांचे, सगळे प्रमुख लोक आहेत, त्यांचे नाव वेळेवर घेता आले नाही. आपल्या सर्वांचं पुन्हा या ठिकाणी स्वागत करतो आणि आभार मानतो, थांबतो.
Dainik Bhramarसाठी प्रतिनिधी आकाश भालेराव, nashik.